नमस्कार, मी VinitMore, आपला_माणूस_VM YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तर आपल्याला त्वरित व्हिडिओ करावे लागतात, त्यामुळे कदाचित व्हिडिओची क्वालिटी थोडीशी डल होते, पण विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही काही करू शकतो. तर आजचा विषय सर्वांना माहीत असेल की दिल्लीचा निकाल लागला आणि दिल्लीचा निकाल माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासाठी पहिला धक्कादायक होता, कारण अरविंद केजरीवाल यांना त्यांच्याच मतदारसंघातून परवेश वर्मा यांनी हरवलं आणि हेच जायंट किलर ठरले. तुम्ही जर बघितलं तर आम आदमी पार्टीची जी संख्या आहे ती जवळजवळ 26 ते 27 आहे, फार तर फार 29 आपण बोलू शकतो, फार तर फार 30. आणि भारतीय जनता पार्टीची जी संख्या आहे ती 46 आहे आणि ज्याचा आकडा जास्त तोच विनर, हे आपण बघू शकतो. तर तुम्हाला माहित असेल की बीजेपी 27 वर्षाच्या प्रदीर्घ अशा अंतरानंतर, म्हणजे वर्षाचा म्हणजे पहिले 15 वर्ष जी होती ती काँग्रेसची होती, नंतर आम आदमीची होती आणि त्याच्यानंतर आता पहिल्यांदा दिल्लीमध्ये बीजेपी आली, म्हणजेच भारतीय जनता पार्टी. तुम्हाला माहित असेल, जरी सरकार भारतीय जनता पार्टीचं असलं सेंट्रलमध्ये, पण दिल्लीमध्ये सरकार हे अरविंद केजरीवाल म्हणजे आम आदमी पार्टीचं होतं. पण त्यांना धोका कुठे झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी VinitMore, आपला_माणूस_VM या यूट्यूब चॅनलच्या या राजकीय विश्लेषणाच्या विशेष भागामध्ये तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर अरविंद केजरीवाल तुम्हाला माहित होते की सर्व जनतेला फुकट वाटत होते. काय वाटत होते तर शून्य बिल, शून्य लाईट बिल, शून्य पाणी बिल आणि सगळंच्या सगळं शून्य. काही सुविधा सोडल्या तर ते शून्य होते. आपण विकासाच्या नावाने बोंबा बोंब होते. त्याच्यानंतर तुम्ही जर बघायला गेले तर अरविंद केजरीवालचे मनीष सिसोदिया हे कशात अडकले तर खोट्या दारूचे जे स्मगलिंग किंवा काहीतरी म्हणू शकतो आपण, दारूच्या कोणत्या तरी प्रकरणामध्ये अडकले आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. त्याच्यानंतर अरविंद केजरीवालवर त्यांच्यावर ईडी बसली. ते स्वतः IPS बोलतात. त्यांचे खूप सारे व्हिडिओ असतील, त्या व्हिडिओमध्ये ते सांगतात की मोदीजी इस जन्म में दिल्ली में आप मुझे नहीं हरा सकते. म्हणजे ह्याला आपण म्हणू शकतो ओव्हर कॉन्फिडन्स, घमंड जो असतो तो. आणि हा घमंड मोदींनी अरविंद केजरीवाल यांचा तोडला आहे. कारण माणसाला कॉन्फिडन्स पाहिजे, पण ओव्हर कॉन्फिडन्स नसावा असं म्हणतात. माणूस जेव्हा जमिनीवर असतो तेव्हा जमिनीवर राहून सुद्धा तो जर एखाद्या उंचीवर पोचला तर त्याने हे विसरता कामा नये की आपण पुन्हा जमिनीतच जाणार आहोत. हीच परिस्थिती arvindKejriwal यांची झाली. ते हवेत जायला लागले, त्यांना वाटलं की दिल्लीमध्ये मला कोण हरवू शकत नाही, म्हणूनच त्यांचा दारुण पराभव झाला आणि ह्याला कारणीभूत ते स्वतःच आहेत. बीजेपी जिंकली, सगळीकडे बीजेपीचीच हवा आहे आणि त्याचाच उपयोग बीजेपीला दिल्लीतही बघायला मिळाला. किती पण फुकट वाटा, पण जर तुम्हाला सोयी सुविधा नसतील, तुमच्या केंद्रशासित प्रदेश आपण बोलतो तर तिकडे जर सुविधा नसतील, विकास कामं होत नसतील, तर लोक तुम्हाला तुमची जागा दाखवते. झारखंडमध्ये देखील जे झालं ते बीजेपीच्या विरुद्ध होतं, कारण बीजेपीने देखील ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेली. जिथे जिथे बीजेपी सुद्धा कोणताही पक्ष ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातो तिथे त्या पक्षाचा नेहमी घात झालेला आहे, जसा दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीचा झाला. दुसरं जर तुम्ही बघितलं तर पप्पूचं तोंड पडण्यासारखं होतं, पप्पूचं तोंड पडलं होतं, कारण काँग्रेसला 0 जागा मिळाल्या, कारण एकही काँग्रेसचा माणूस निवडून आलेला नाही. आता आपल्या टायटलमध्ये पण आपण टाकलेलं आहे की आम आदमीकडे आता काम काय राहणार. तर तुम्ही बघत असाल तर आपल्या इकडे सगळीकडे कचरा झालेला असतो, तर कचरा साफ करायचं काम आता आम आदमीकडे राहिलेलं आहे. कारण जी झाडू ते लोकांना दाखवत होते त्याच झाडूने त्यांना झाडू मारायची आहे, कारण आता पुढचे 5 वर्ष त्यांना झाडूच मारावी लागणार आहे, कारण दुसरं त्यांच्याकडे काम नाहीये. भारतीय जनता पार्टीने त्यांचा सुपडा साफ केलाय. आम्ही कोणत्याही प्रकारे कोणत्याही पक्षाच्या बाजूने नाही बोलत, जे सत्य आहे तेच नेहमी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेच नेहमी आम्ही सांगत राहू. भले उद्या बीजेपीचा देखील पराभव झाला तरी बीजेपी बद्दलच आम्ही बोलणार, पण तरी सुद्धा आम्हाला बिकाऊ मीडिया बोललं जातं, कंटेंट क्रिएटर बोललं जातं, हे आरोप आमच्यावर नेहमी होतात, पण आम्हाला अजूनही बीजेपी पोसत नाही आहे. तर तुम्ही बघितलं असेल की आम आदमीचा सुपडा साफ झाला, पण ह्यात एक गोष्ट बघण्यासारखी आहे देशाच्या दृष्टिकोनातून. केजरीवालांचं असं देखील विधान आहे की मला खलिस्तानचा पंतप्रधान केला तरी मी पंतप्रधान खलिस्तानचा होईल.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती किती बेकार असं लिब्रांडू, लिब्रांडू मी शब्द कधी घेत नाही, पण मला आज घ्यावा लागतोय, कारण तुम्ही बघाल तर केजरीवालांमुळे इतर लोकांना देखील प्रॉब्लेम झाला होता. जेव्हा इलेक्शन आलं तेव्हा त्यांनी राम मंदिरात गेले, राम मंदिराचं उद्घाटन झालं, राम मंदिरात गेले, देवधर्म करायला लागले, पूजापाठ करायला लागले. पण जेव्हा तुमची सत्ता होती किंवा तुम्ही होते चांगल्या, तेव्हा तुम्हाला देव आठवले नाहीत, मंदिर आठवले नाहीत, तुम्हाला भलतंच काहीतरी आठवलं आणि तिकडे तुम्ही जायला लागले आणि त्याचाच फटका देखील तुम्हाला बसलेला आहे. कारण तुम्हाला जर कुठे राज्य करायचं असेल, टिकून राहायचं असेल तर तुम्ही टिकून राहा आणि तिकडे राज्य करा, पण तिकडच्या लोकांशी वैर करू नका, कारण जंगलात राहून वाघाशी वैर करू नये असं म्हणतात, तोच हा प्रकार आहे. आणि हाच प्रकार त्यांना नडला, ओव्हर कॉन्फिडन्स नडला आणि त्यामुळे आम आदमीचा सुपडा साफ झाला. आम आदमी चांगलीच आपटली आणि इतकी आपटली, इतकी आपटली की ती परत वर येईल की नाही याची शाश्वती नाही आणि पुढे आम आदमी पक्ष राहील की नाही याची देखील शाश्वती नाहीये. आता जाता आता एवढंच सांगतो, एक सगळ्यांसाठी सूचना आहे की आपण जर आपल्या चॅनलला आपला_माणूस VMला जर सबस्क्राईब करत असाल, आपले कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर आपल्याला आपले कंटेंट आवडत नसतील किंवा काही चूक त्रुटी असतील आमच्याकडे तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता, आम्ही त्यात बदल करू आणि तुम्हाला जास्तीत जास्त चांगले कंटेंट देण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त चांगल्या मुलाखती दाखवण्याचा प्रयत्न करू. एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन राजकीय विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला_माणूस VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.